राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला मुंबईच्या ताईंची कमेंट आलती की आम्हाला उडदाच्या डाळीची आमटी बनवून दाखवा. तर ताई, तुमच्यासाठी काय पण तुम्ही आमच्यासाठी आपलं एवढं धनगरी जीवनचं व्हिडिओ बघता, तर तुमच्यासाठी आज आपण बनवणार आहे उडदाच्या डाळीची आमटी. तर ती आमटी आपली आई बनवणार आहे आणि ती कशी काय बनवणार आहे ते संपूर्ण वातावरण तुम्हाला बघायचे. चला तर मग. तर मित्रांनो बघा, आपलं वाड्यावरचं वातावरण आता पार 5 वाजून गेले ते आणि या ठिकाणी आपल्या कोंबडीनी खोप केली खोप, आणि त्या खोपीवरती अंडी. पक्षी कशी घरटी करतात मित्रांनो, तसं आपल्या कोंबडीने सुद्धा तलगा आहेत. तलगांना काय माहीत नाही, डालग्या डुलग्यात कोंबड्या बसून देत नाही मोठ्या. तर आपल्या तलगांनी सुद्धा खोप केले. तर विषय काय असतो की इथं आपला वाडा भरपूर दिवस एका जागेवर बसलेला असतो. एका जागेवर असल्यामुळं कोंबड्या इथंच असतात, सारख्या इथंच फिरत असल्यामुळं मग ते आपली अशा जागा जोगा बघतात. तर त्यातल्या एका तलंगाने आपल्या इथं खोप बनवून अंडी घातल्यात. आता 13 अंडी होती, काल आईने 10 अंडी नेल्या, ते अजून थोडीफार आहेत तिथं, ते बघायचे तुम्हाला. बघा हे सगळं काटवण आणि ह्या काटवणात बघा कोयाळाचे काटे आहेत ह्या अशा, आणि ह्या काट्यात बघा खोप बनवले. आणि या ठिकाणी आपल्या कोंबडीने बघा अशी अंडी घातल्यात मित्रांनो. याच ठिकाणी आपल्या तलंगणी खोप केले, म्हणजे एवढ्या काट्यात ना का अशी इकडून वाट काढीत काढीत सगळं काटवानच आहे, काट्यातनं वाट काढीत काढीत इथं येऊन बसून अंडी घातले ते तलंगांनी. आता तलगा अंड्यावाल्या ते अंडी बिंडी भरपूर होत्यात आपल्याला मित्रांनो. अंड्याचा सुद्धा आता श्रावण चालू आहे म्हणून नाही तर तुम्हाला अंड्याचा सुद्धा आपण नक्की व्हिडिओ दाखवल. इथंच आपलं भिराड, आपली आई आई आता थोडीफार आता हो का कोंबड्यांची ड्युटी बहुतेक चालू होईल आता घराकडे यायला. आता दिवस जसा जसा जात जाईल तशा कोंबड्यासुद्धा आपल्या घरी येत जातात. आणि आई आपली सकाळची थोडीफार भांडी घासून घेते. आणि हा आपला वाड्यावरचा बांगला तवा तयार केलेला 4 महिन्याचा बांगला. आणि इथंच ह्याच चुलीवरती बनवायची आपल्याला उडदाच्या डाळीची आमटी.
मित्रांनो बघा आपलं घर बीर आईने मस्तपैकी झाडून घेतले, सारवून घर सारावलेलं झाडून बिडून घेतलं.
कालच सारवलंय.
आत्ताच कधी सारावलं आई?
काल.
कालच आईने सारावले. आई आता पेटवते चूल आणि इथंच बनणार आहे उडदाच्या डाळीची आमटी आपली झणझणीत.
आता बुगल्याला माती लावून घ्यायची या उडदाची डाळ शिजाय घालायला.
माती लावायची, कारण का तर मित्रांनो आपलं भुगलं काळं होतं का नाही आई?
हा, बुगलं काळ होतं, मग त्याला कवर कवर बसायचं घासत.
काळं झाल्यावर लवकर निघत नाही घासतानी,
अशी माती लावली की वाईच घासून फिरवली की निघत निघत चकाचक.
चकाचक. तर आता पाणी टाकलं थोडंसं,
पाणी घातलं, पाणी घालायचे एक तांब्या शिजाय, मग परत गरम करायला ठेवायचे पाणी.
पाणी गरम करायचं.
मग गरम ओतायचं, गार नाही ओतायचं, मग डाळ शिजत नाही.
हा तर मित्रांनो आईने चुलीला जाळ लावून भुगल्याला माती लावून मस्तपैकी आपलं गरम कराय थोडंसं ठेवलंय पाणी. आणि या ठिकाणी आई आपली डाळ बघते नीट आहे का कशी, नीटवाट करते का नाही आई?
हा, खडं खुडं आहे का काय आपलं बघायचं आणि मग शिजाय घालायची.
हा नाही तर मग नंतर जेवताना दाताखाली एखादा खडा आला की सगळी जेवणाची चव जाते. ही अशी आपली प्युअर गावरान काळी बोंग उडदाची डाळ आहे.
ती गावरान आहे आपली डाळ उडदाची,
हा
आणि ती आता टाकायची शिजायला. आता शिजाय टाकली, आता ते असं झाकण ठेवायचं, वाफ जाऊन द्यायची नाही.
वाफ नाही लवकर जाऊन द्यायची ना.
हा, म्हणजे मग शिजती पटकेनी.
आणि वर पाणी का ठेवलं आहे?
गरम करून वतायचं परत ते आटल्यावर.
म्हणजे ते पहिलं पाणी आटलं की पुन्हा गरमच पाणी ओतायचं का?
हा, गार वतायचं नाही.
गार नाही ओतायचं मित्रांनो. या ठिकाणी आपले बघा आईने पहिलं डाळ टाकली, पाणी ठेवलेलं त्या डाळ टाकली, ते पाणी गरम होणार. नंतर ते पाणी गरम होऊन ते समजा आटत आलं की यावर तांब्या मारला, तांब्या ठेवलाय वाफने, हा तांब्या सुद्धा गरम पाणी होणार. मग त्या डाळीला गरमच पाणी टाकायचं असं आपल्या आईचं म्हणणं आहे. असं गार पाणी टाकल्यावर डाळ मग लवकर शिजत नाही, गरम टाकल्यावर गरमागरम मध्ये एकदम ओके होती.
पाटी आहे आणि पाटीवली दळणी आहे, आणि दळणी टोपलंय, ते पाटीव टोपलंय आणि टोपल्या वाटणे.
हा मित्रांनो आपलं झाकायला बघा, झाकायला आपलं वाड्यावर शिवले आहे, कापडाचं शिवलंय का नाही?
हा, हे कापडाचं शिवलं या, ह्याला कडाने गंज घातलाय, रंगीत दोऱ्याने शिवलं या
हे आपल्या पाटिवली दळणी आणि हे टोपल्यावलं वाटण. तर बघा आपले सगळं टोपलं भाकरीसाठी आणि आपलं मसाला मीठ मसाला ह्या असतो खालच्या ह्याच्यात पाटीत. तर त्या पाटीव असं पाटीला पाटी मोठी आहे तर पाटीला झाकायसाठी दळणी तयार केली आणि आपल्या भाकरी झाकायसाठी हे वाटण. ते काय आहे?
वाटण,
हा वाटणच. मला वाटलं चुकलं काय मित्रांनो बोलणं, नाही चुकलं, ओके मध्ये.
त्याला वाटणच म्हणतो आमच्या भाषेत, आणि ह्याला खाल्लेला म्हणतो दळणी.
हा हा काय लसूण बिसून किती घेतलाय तू?
लसूण 3 कुड्या घेतल्यात,
लसणाच्या 3 कुड्या आणि दुसरं
आता मिरच्या घ्यायच्यात.
मिरच्या बिरच्या सगळं घालायचे काय?
हा, मिरच्या आणि पुन्हा जिरी घालायची, लसणाच्या 3 कुड्या घालायच्या सोलून.
हा हा. तर मित्रांनो बघा आपली चेंडर मेंढर म्हणजे आपली आरचू. आरचू तू कितवीला जाती बाई शाळेला?
दुसरी.
आरचू दुसरीला. पगू तू?
पहिली.
पगू पहिलीला. आणि बाबू तू?
पहिलीला.
बाबू आपला पहिलीला शाळेत जात्यात. तुम्हाला उडदाची डाळ आवडती का? आवडती ना? हा, खायला खायची मस्त भात आणि आमटी का नाही?
कुड्या झाल्या आता चांगल्या सोलून लसणाच्या.
फॉलकट काढली बाजूला,
हा, फलकट काढली बाजूला अशी चोळून हाताने.
आपला लसूण म्हणायचा आता वाटायसाठी ओके झाला.
लसूण झाला आता.
तर हा बघा आपला वरटा पाटा, आणि वरट्या पाट्यावर घेतला आईने लसूण. आता आई थोड्या मिरच्या घ्यायच्या का नाही?
आता थोड्या मिरच्या घ्यायच्या.
तर मित्रांनो बघा मागच्या वेळेस आपण दाखवलेल्या मिरच्या अजून सदा अशा नासल्या बिजल्या नाही, एकदम खणखणीत आहेत. आपलं फडकं म्हणजे वाड्यावरचं एक चांगली वस्तू आहे का नाही आई?
फडक चांगले कवर 8-8 15-15 दिवस मिरच्या आहे अशा राहतात.
15-15 दिवस म्हणलं तरी जशा मिरच्या आणलेल्या तशाच मिरच्या राहतात. तर बघा असं म्हणजे काही ना काही फायद्यात पडतं. असं कॅरी बॅगी हे ह्याच्यातनं त्यांना हवा मिळत नाही, शुद्ध हवा. तर त्या हवा नसल्यामुळं एक दोन दिवसात लगेच खराब. पण आपल्या भडकात 15 दिवस झालं तरी मिरच्या अजून आहेत असे आहेत मित्रांनो.
थोड्याशा लसणाच्या 3 कुड्या घेतल्या, थोड्या एवढ्या मिरच्या घेतल्या. आता मीठ घेते. आता मीठ घेतल्यावर जिरी तशी घातल्यावर टसटस लागते. आता जिरी बी वाटून घालायची म्हणजे मग मस्त लागते.
जिरी बी यांच्या संग चांगली बुकटी बनवून घ्यायची जिरीची.
हा, जिरी तशीच टाकतात काय काय लोक, पण ती जिरी आहे ना दाताखाली लागण्यापेक्षा अशी वाटून घ्यायची.
हा, दाताखाली टच टच करते ना, तर ते आपले असे वाटून घेतल्यावर खायला बी चविष्ट, दाताखाली बी नाही येणार का नाही आई?
हा, आणि चव बी लागते.
चव बी लागते मस्त. तर आपली आई आता ह्या सगळ्याची बुकटी बनवून घेते मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या आईचा चाललाय मस्तपैकी स्वयंपाक, म्हणजे आपली आमटी बनवायचा कारभार चालू आहे. आई वाटण वाटून घेते. आणि इकडे बघा आपली बारकी कुकरी आहेत त्याच्यात. आणि तिकडं नानांच्या आपल्या मेंढ्या आल्या. नानांच्या मेंढ्या आल्या म्हणल्यावर आपल्या सुद्धा आता थोड्या वेळात मेंढरं येतील. ते मेंढरं मेंढरं बी दाखवतो तुम्हाला मी. राबा का अशी बनवायची मिरच्याची ह्याची सगळ्याची बुकटी. आणि आई बनवते आपली बुकटी मस्तपैकी. चांगला आई आपलं वरट्या पाट्या मिक्सरपेक्षा भारी वाटण होता.
हा, मिक्सर पेक्षा भारी होत. आता आपण रोज आपण कुठून आणायची लाईट आणायची कुठून, आता इथं आहे वावरात ते आपलं असंच वरचा पात्याचं वाट.
आज इथं तर उद्या तिथं.
हा, आज इथं उद्या तिथं आणि चटून आणायचं.
आपलं त्याकरता वरटापाटा जुन्या परंपरेनुसार चालत आलेलं आपलं हे नाही का वैशिष्ट्य.
जुने पूर्वी आले, सण असला तरी लागतंय, काय असलं तरी लागतंय.
सणासुदाला सुद्धा वाटाण बिटाण आपलं ह्याच्यावर मस्तपैकी वाटायचं का नाही.
सणासुदीला वाटायचं ह्याच्यावर, परत जिरीचं वाटण बी वाटायचं ह्याच्यावर.
आणि इरेवारी तर आहेच मस्तपैकी आपलं गावरान चुलीवरचं जेवण हो का. कसं काय चुलीवर डाळ शिजती मस्तपैकी. वाफा तर बघा मित्रांनो, या निघणाऱ्या वाफावरचं पाणी तापतं या.
या मिरच्याची चांगली बुकटी बनवून झाली. आता मग डाळ शिजल्यावर चांगले तळून घ्यायची मिरची.
मिरची चांगली तळायची.
हा, आणि आमटी कढाईला घालायची.
हा आता जरा वाय डाळ शिजते आपली.
हा, मगाचं पाणी तांब्यावर ठुलं होतं ते गेलं आटून.
हा
आता हेच गरम झालंय वर ठेवून वाफणी.
बघा ह्याच्यात सुद्धा वाफा येते आहे. वाफव वाफव पाणी तापले का नाही आई?
हा, वाफव पाणी तापलेलं आता परत वतायचं. म्हणजे आता एवढं पाणी वतल्यावर डाळ शिजून ओके.
दुसऱ्या पाण्यात डाळ शिजून ओके होणार.
हा, दुसरं पाणी वतच तर डाळ शिजून ओके.
आणि आपल्या आईने मिरचीचा बनवलेला कूट बघा, इथं चांगला लेप आहे आणि हे मिरचीचंच पाणी आहे मित्रांनो मस्तपैकी.
आणि झाकण बी आणून काय आपल्या भाताचं बुगलं बारक.
बारक
मग आता या भाताच्या बुगलेला सुद्धा राख लावून घ्यायची.
आपले राख लावायची, माती सुद्धा नाही. हा
हा, माती सुद्धा नाही, आपली चुलीतली राख घ्यायची आणि लावायची. बुगली मग दुधागत पांढरी.
बघा कसं आधीच पांढरं आहे मित्रांनो दुधागत एकदम. तर त्याला माती लावायची तर तुम्हाला मागाशी सांगितलं कारण जाळ म्हणजे एकदम खतरनाक आहे. जाळ हा खूप बेकार.
एवढा जाळ चाललाय चुलीत तर भांड काळ काय राहील.
हा भाऊ चुलीला बघा जाळ किती अख्खं फुल फुल जाळ चाललाय तरी आपलं भांड आईच्या हाताने काळ नाही राहत. म्हणजे आपली ती माती माती भांड काळं होऊन देत नाही, एवढा मातीचा सुद्धा उपयोग पडतो आपल्याला.
आता हे प्युअर इंद्रावणी तांदूळ आहे, हे तांदूळ घेतल्यात एवढं. आता उडदाची आमटी बरं खायला एवढं भात घालायचं.
हा दाखवाय तांदूळ आम्हाला वाकडं बुगलं करून हो का. एवढा आणि प्युअर गावरान इंद्रायणी तांदूळ मित्रांनो. मावळात आपला वाडा जातो, मावळातनंच आम्ही आमच्या विश्वासातल्या लोकांकडून तांदूळ घेतो आणि त्याच तांदळाचा आपल्याला आता आई बनवणार आहे भात. तर प्युअर इंद्रायणी तांदळाचा भात आणि उडदाची डाळ एकदम झणझणीत झंकीपंकी कार्यक्रम होणार आहे आपला.
आता बऱ्याच वेळ डाळ झालं, डाळ शिजाय घातलेली. आता बघायची शिजली का काय.
हा आपले कढई बघातले बघायचे बघा
ही काय शिजूनच झाली मोकळी.
शिजली आई.
हा, शिजून शिजली,
तर मित्रांनो एक 20-25 मिनिटात आपली उडदाची डाळ शिजली आहे, शिजून ओके झालेली आहे फायनली. शिजली नाही
आता शिजून झाली.
तर आपली डाळ काळी असल्यामुळं आपलं पाणी बघा कसं झालंय.
उडदाच्या डाळीचं काळच पाणी असतं.
हा काळच पाणी होतं आणि आपली डाळ आता शिजली या ठिकाणी मस्तपैकी.
आणि आता बनवायची आमटी का नाही? कढईत बनवायची का बोगल्यात?
बुगल्या तर त्याच बुगल्यात बाजू.
ह्याच बोगल्यात आमटी बनवायची. कढई आणली डाळ काढून घ्यायला. तर या ठिकाणी बघा गरम गरम बोगलं. आई भाजत नाही हाताला,
सवय झाली त्यामुळं नाही बाजू.
सवय लागून गेली रोजच्या जेवणाच्या.
रोजच्या जेवणात सवय लागली म्हणून नाही बुगलं बाजू.
कढईत घेतलं ओतून डाळ.
आता थोडस तेल टाकायचे. आता थोडस तेल टाकलंय.
बघा तेल आपले,
आता थोडीशी हळद टाकायची.
थोडीशी हळद, हळद बी टाकली आपल्या आईने.
लाकडं चांगली असल्यामुळं डाळ लय वेळ नाही लागला शिजायला.
लाकडं आपली एकदम दणकट आहेत. बाबळीची लाकडं आहेत मित्रांनो. बाबळीची लाकडं म्हणल्यावर
तसली चुमुक बाबळ चुमकीचे बारके काट असते त्या बाबळीला.
बाबळ बारीक आहे, आपले लाकडं दणकट आहे, त्यामुळं शिजायला काही जास्त वेळ लागला नाही. हा आपला
आता ही मिरची तळून घ्यायची या,
हा कोट मिरचीचा
चांगला तळून घ्यायचा या.
बघा. आई याच्यात मीठ नाही टाकायचं का?
मिरचीत पहिलंच वाटलेलं आहे मीठ.
मित्रांनो पहिलं वाटण वाटून घेतानाच आपल्या आईने मिरचीवर मीठ सुद्धा वाटून घेतलेलं, त्यामुळं आता काय मिठाची गरज नाही.
हा मिरची बारीक होत नाही ना मीठ टाकल्याशिवाय.
हा बघा हे कसं काय आता बनवायचे आमटी. ताई बघा आपली आमटी तुमच्यासाठी स्पेशल वाड्यावरची आमटी आज आपली.
कढईत आपली शिजाय घातली लवकर शिजत नाही, वाफ जाते. आणि अशी भुगल्या तवलीत घातली की वाफ नाही गेल्या तवा डाळ शिजते.
वाफ बाहेर नाही गेले की लगेच कालवण तयार होतं ना डाळीचं याचं.
हा डाळ शिजते.
आणि शक्यतो डाळी बिळी शिजायला उशीर लागतो लय. हे असं पॅक बन आपलं तुमच्या का असतं कुकर बिकर मध्ये लगेच शिजून निघेल. आणि आपलं हे बोगल्यावर असं झाकण, ह्याच्या मापाचं झाकण ठेवलं की लगेच शिजतं. असं या कढईवर एवढं झाकण राहत नाही.
आता हे चांगलं तळलं.
बघा तळलं एकदम ओके. डाळ, उडदाची डाळ
आता हे उडदा डाळ ह्यात टाकायची.
असं चांगलं मिक्सिंग करायचा.
हा हे काय असं. आता हे आमटी खाऊन झणझणीतच आमटी लागणार.
बघा चुलीवरचं जेवण म्हणजे कसलं का असाना मित्रांनो, झणझणीतच लागणार तुम्हाला, चवच देणार. हे काय कुकर, हे काय हे नाही, गॅस नाही. चुलीवरचं जेवण म्हणल्यावर विषयीच येत नाही झणझणीत लागायला. आपली सगळं कालवण वाईच कमी ओके झालेलं आहे, सगळं झालंय.
सगळं झालं आता.
आता फक्त आमटी काढवायची का नाही?
हा आता कडा आला की झाली, झाली खायची तयारी.
चांगलं उकळली की आमटी खायासाठी रेडी झालेली आहे.
मित्रांनो, आपल्या आमटीला बघा हळूहळू उकळ्या फुटणार आहेत. तर बघा कशी उकळती नका, कशा उकळ्या फुटतीत आहे. असं हळू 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 एकदम जबरदस्त आमटी शिजणार आहे आपली.
इंद्रावणी तांदळाचा भात धुवून
तवर आपला भात धुवून घ्यायचा का नाही?
हा.
डाळीला आता उकळी फुटत आली म्हणल्यावर.
तोवर भात धुवून घ्यायचा.
आणि आधीच जर आई धुवून घेतला असता डाळ शिजाय घालायच्या आधी तर
आणि ते पीठ झालं असतं त्याचं इरी नसता काय घ्या.
भात इरी गेला असता.
आता उडदाच्या डाळीची आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
खाण्यासाठी झाली उडदाच्या डाळीची आमटी तयार.
चांगली घट झाली, गंधावानी डाळ बारी शिजली आहे.
गट गांधावाने आपली डाळ शिजली. तर मित्रांनो, असेच आपल्या धनगरवाड्यावरचे जेवणाचे, जीवनाचे, मुलाखतींचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.